आपण पाहताय JANHITARTH NEWS, एक पाऊल पुढे.
परंडा पंचायत समिती व जिल्हा परिषदेचा निवडणुकीचा आखाडा पेटला. निवडणुकीची रणधुमाळी सुरू. तीनशे अठ्ठ्याहत्तर अर्जांची विक्री जोरात. उमेदवार मैदानात उतरण्यास घेता येत वेळ जानेवारी एकवीस. उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम मुदत. एकशे पंचेचाळीस इच्छुकांनी केली अर्जाची विक्री. पंचायत समिती दहा गणासाठी आतापर्यंत एकशे ब्याण्णव विक्री झाली आहे. जिल्हा परिषद पाच गटांसाठी एकशे पंच्याऐंशी अर्ज इच्छुकांनी खरेदी केली आहे. इच्छुकांची संख्या एकूण एकशे पंचेचाळीस जणांनी हे अर्ज नेले असून यामध्ये सत्तर उमेदवार, तेवीस सूचक आणि बावन्न इतर व्यक्तींचा समावेश आहे. एकवीस जानेवारीला दुपारपर्यंत मुदत. उमेदवारीची अर्ज भरण्यासाठी आता केवळ काही दिवसाचा कालावधी शिल्लक आहे. जानेवारी एकवीस ही अर्ज भरण्याची अंतिम तारीख असून त्या दिवशी दुपारी तीन वाजेपर्यंत अर्ज स्वीकारले जाणार आहेत. शेवटच्या दोन दिवसात अर्ज दाखल करणाऱ्याची मोठी गर्दी होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. दोन हजार सतराच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि भाजप यांच्यात सत्तेचे वाटप झाले होते. मात्र आज राजकारणाचे चित्र पूर्णपणे बदललेले आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर तालुक्यात गटातटाचे राजकारण प्रबळ झाले असून जुनी समीकरणे कोलमडले आहेत. जिल्हा परिषदेचे पाच गट आणि पंचायत समितीच्या दहा गणासाठी यंदा विक्रमी इच्छुक उमेदवार रिंगणात आहेत. प्रस्थापितांना धक्का देण्यासाठी तरुणांनी सिद्धू ठोकल्याने पक्षाच्या तिकिटासाठी मोठी रेसिपी पाहायला मिळत आहे. जानेवारी एकोणीस रोजीपर्यंत निवडणुका कार्यालयातून एकशे पंचेचाळीस उमेदवारांनी एकूण तीनशे अठ्ठ्याहत्तर अर्जुन नेले. कागदपत्राची जुळवाजुळव पूर्ण झाली असली तरी अधिकृत एबी फॉर्म मिळवण्यासाठी उमेदवारांचे डोळे नेत्यांकडे लागले आहेत. विशेष म्हणजे ज्या इच्छुकांना उमेदवारी नाकारली जाईल त्यांनी आतापासून अपक्ष किंवा बंडखोरीचे संकेत दिल्याने मुख्य पक्षाचे नेत्यांची डोकेदुखी वाढली आहे. नामनिर्देशन अर्ज दाखल करण्यासाठी शेवट अठ्ठेचाळीस तास शिल्लक राहिले आहेत. सर्वच पक्षाकडून व्यक्ती आघाडीबाबत संभ्रम असल्याने इच्छुकांनी देव पाण्यात ठेवले आहेत. इच्छुक नामनिर्देशन अर्ज घेऊन गेले, मात्र परंडा तालुक्यातून अद्याप एकही अर्ज दाखल झालेला नाही. त्यामुळे शेवटच्या दोन दिवसात अर्जाचा महापूर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. JANHITARTH NEWS एक पाऊल पुढे. मुख्य संपादक धनंजय गोफणे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.